नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये महाराजांची एक लीला ऐकणार आहोत. गादी आणि पाषाण एक समान. पुराणिक बुवा नावाजलेले प्रबोधनकार होते. त्यांना आपल्या ज्ञानाचा फार अभिमान होता. एकदा ते अक्कलकोटला येतात. आपले ज्ञान अफाट आहे अशी स्वामींना प्रचिती यावी अशी त्यांची इच्छा होती. स्वामी स्वतःहून त्यांना आमच्यासमोर कीर्तन करा असे निमंत्रण देतात. पुराणिक बुवा कीर्तन सुरू करतात. मानव जीवनामध्ये चार पुरुषार्थ असतात: धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. यात मोक्षाला फार महत्त्व आहे, कारण मोक्षच आपल्याला जन्ममरणाच्या फेऱ्यातून सोडवतो. मोक्ष प्राप्त करायला संतान असावी लागते. निपुत्रिको गतीर्नास्ती या शास्त्रवचनाप्रमाणे निपुत्रिकाला गती मिळत नाही. स्वामी एकदम संतापून भडकतात. बंद कर तुझी वटवट. अरे, असे असत्य वचन सांगून तू लोकांची दिशाभूल करत आहेस. अरे, नारद, शुक्राचार्य, भीष्माचार्य हे सर्व निपुत्रिक होते. यांना काय उत्तम गती मिळाली नाही? अरे, तुझ्या कीर्तनांनी लोक देवमार्गावर जायच्याऐवजी पुत्रप्राप्तीलाच आपले ध्येय समजतील. अरे, ज्याचे वर्तनच वाईट आहे पण अनेक पुत्र आहेत त्याला काय गती मिळणार? अरे, मोक्ष मिळतो तो अनन्य भावांनी ईश्वरभक्ती करणाऱ्यांना, सदाचरणाने आचरण करणाऱ्यांना, परोपकार करणाऱ्यांना. आमची चूक झाली जे आम्ही तुला इथे बोलवले. कीर्तन बंद पडते. पुराणिक बुवा संतापतात. दुसऱ्या दिवशी पुराणिक बुवा स्वामींना जाब विचारायला येतात. स्वामी निद्राग्रस्त असतात. स्वामींना मऊ मऊ गादीवर झोपलेले पाहून पुराणिक बुवांना प्रश्न पडतो, स्वामी संन्यासी असून गादीवर कसे काय झोपतात? पुन्हा कधीतरी स्वामींना गाठू आणि त्यांचे पाखंड उजागर करू, अशा बेतांनी पुराणिक बुवा परततात. दुसऱ्या दिवशी पुराणिक पुन्हा येतात तेव्हा स्वामी कुठेतरी जायच्या तयारीत असतात. पुराणिक म्हणतात, मला तुम्हाला काही विचारायचे आहे. स्वामी म्हणतात, आम्हाला वेळ नाही, आम्ही शेजारच्या गावातल्या टेकडीवरच्या देवळात जात आहोत. पुराणिक बुवा पण बरोबर येतात. त्या दिवसात फारच थंडी पडलेली होती. टेकडीच्या पायथ्याशी पोहोचता पोहोचता रात्र होते. पुराणिक बुवा फार दमतात. त्यावर हाड गारठेल अशी थंडी त्यांना बेजार करून टाकते. ते स्वामींना गावात कुठेतरी मुक्काम करू असे सांगतात. स्वामी म्हणतात, आम्ही कुठेच जाणार नाही, वाटल्यास इथे विश्रांती घेऊ. पुराणिक एकटेच गावाकडे जायला पाहतात, पण वन्य श्वापदांच्या भयाने ते जाऊ शकत नाहीत. ते स्वामींकडे परत येतात. स्वामी एका खडकावर निर्विकारपणे विश्रांती घेत असतात. स्वामी म्हणतात, पुराणिक किती वेळ असा उभा राहणार? त्या दुसऱ्या खडकावर जाऊन विश्रांती घे. पुराणिक त्या खडकाला स्पर्श करू पाहतात तर तो खडक थंडीमुळे बर्फाच्या शिळेसारखा जाणवतो. पुराणिक बुवा मनामध्ये विचार करतात, मला अंगभर कपडे घालून पण थंडी झोंबून राहिली आहे आणि स्वामी एका लंगोटीवर बर्फासारख्या शिळेवर विश्रांती घेत आहेत. पुराणिक बुवा म्हणतात, अहो, एवढ्या थंड शिळेवर तुम्ही असे कसे निर्विघ्न झोपू शकता? स्वामी म्हणतात, अरे आम्ही संन्यासी, आम्हाला खडकावरच झोपले पाहिजे, मऊ मऊ गादीवर कशाला झोपायचे? पुराणिक बुवांना स्वामी अंतर्ज्ञानी असल्याची प्रचिती येते. ते स्वामींच्या शरणी येतात. स्वामी, तुम्ही असामान्य आहात, तुम्ही देवांचे अवतार आहात. मीच तुम्हाला ओळखण्यामध्ये चूक केली, मला क्षमा करा. स्वामी प्रेमळ शब्दामध्ये म्हणतात, आम्हाला ओळखण्यात खूप उशीर केला पुराणिक. अरे आम्हाला माहीत आहे तू विद्वान आहेस, पण नुसती विद्वत्ता उपयोगी येत नाही, त्याबरोबर श्रद्धा आणि विश्वास पण पाहिजे.
ज्याच्या ठाई हे असतात त्याचे हृदय निर्मल होते आणि अशा निर्मल हृदयातच ईश्वर विसाव्यासाठी येतो. पुराणिक बुवासुद्धा प्रांजळपणे याला स्वीकृती देतात. आजच्या या स्वामी लीलेमधून आपल्याला महाराजांच्या अकलसे खुदा पेहचानो या वचनाची प्रचिती येते. आपली बुद्धी, कला हे फक्त थोतांड पसरवण्यासाठी न वापरता जनकल्याणासाठी, ईश्वराच्या भक्तीचा प्रसार करण्यासाठी वापरावी. लोकांमध्ये सच्च्या भक्तीचा प्रसार करावा. अंधश्रद्धा न पसरवता ईश्वरभक्तीचे, स्वामींच्या सेवेचे महत्त्व लोकांना पटवून द्यावे. स्वामींची भक्ती करताना कोणत्याही शंका कुशंका मनामध्ये आणू नयेत. स्वामींच्या भक्तीमध्ये शंका आली की आपल्या परीक्षेची वेळ येते. त्यामुळे मनामध्ये शुद्ध सात्विक भाव ठेवून सर्वत्र स्वामींचा शोध घ्यावा. ज्या व्यक्तीच्या मनामध्ये निर्मळ श्रद्धा आणि दृढ विश्वास असतो अशाच व्यक्तीच्या मनामध्ये स्वामी कायमस्वरूपी वास्तव्य करतात. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.